नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कार्तिक अमावस्या या दिवशी पितरांना शांती मिळावी यासाठी तर्पण आणि पिंडदान करणं महत्त्वाचं असतं. तर या दिवशी नदीमध्ये स्नान करणं, अन्नदान, वस्त्रदान आणि दीपदान करणं देखील शुभ मानलं जातं. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक अमावस्या ही वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. पितरांसाठी सेवा, तर्पणविधी आणि पिंडदान त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी केली जाते. पितरांसाठी सेवा आणि विधी, तर्पण आणि पिंडदान पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तर्पण आणि पिंडदान केलं जातं. तर या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि अन्य वस्तूचे दान करणं पुण्यफलदायी मानलं जातं. तर हे दान महादान म्हणून ओळखलं जातं. दिवे लावणे म्हणजे दीपदान देखील खूप शुभ मानलं जातं. तर या दिवशी दीपदान देखील केलं जातं. तसेच इतर महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या या दिवशी केल्या जातात. जसं की लक्ष्मी आणि गणेशाची पूजा केली जाते. या तिथीला दीपावली हा सण देखील साजरा केला जातो. येत्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण की संपूर्ण महिना अत्यंत शुभ मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते आणि म्हणून या अमावस्येला सुद्धा एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची, भगवान श्री गणेशांची पूजा केली जाते. तर या दिवशी केलेली पूजा, उपवास विशेष फलदायी मानला जातो. अशा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होत आहे. म्हणूनच उदयतिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजे गुरुवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळं महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृ मृत्यूलोकातून पृथ्वीलोकावर येतात. त्यामुळे पितरांसाठी पिंडदान आणि श्राद्ध देखील केलं जातं. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन इतर पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय बघणार आहोत. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि चोवीस तासात घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
त्यामुळं व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एक श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अमावस्या म्हटलं की बरेच लोक खूप घाबरतात, पण अमावस्या हा दिवस वाईट नाही आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नाही तर काय, तर या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव इतर दिवस इतर दिवसांपेक्षा जास्त असतो, म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर तो वाईट वाटत असतो. परंतु खरं तर या दिवशी आपण आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळप्राप्ती होत असते. तर हा उपाय आपल्याला घरातील प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी करायचा आहे. पितृदोष म्हणजे काय, तर बघा, एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावाच लागतो. आणि पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्याला तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी येत असतात. जसं की बघा, अनेक उपाय करूनही एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नाही किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात. मुलं जन्माला येतच नाही, ते मरण पावतात. घरामध्ये, कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होणे, अपघात होणे, कुटुंबात लहान लहान गोष्टीवरून वाद होणे, व्यसन आणि चुकीच्या माणसांची संगत लागणे, तसेच पितृदोषामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये आपलं नुकसान होतं. तर उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, तसेच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वाद होत राहतात, कलह होत राहतात, त्यालासुद्धा आपण पितृदोष असं म्हणू शकतो. या कारणांना सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणे, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जाणं, तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांचा विवाह जुळून ये येत नाही किंवा विवाह विवाह योग जुळून आला तरी देखील लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी जाऊन पोहोचतात, यालासुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या अडचणी असतील तर या अडचणीतून तुम्हाला मार्ग हवा असेल तर कार्तिक अमावस्येला तुम्ही हा जो उपाय आहे तो अवश्य करा. दोन दिवस अमावस्या असणार आहे, यामुळे आपण हा उपाय दोन दिवसामध्ये कधीही करू शकतो. जसं की एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी या अमावस्येचा प्रारंभ सकाळी होणार आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही बुधवारच्या रात्रीसुद्धा करू शकता. बुधवारी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करू शकतात.
गुरुवारी केला तरी पण चालेल. आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व सदस्यांचे जेवण होईल आणि जेव्हा सगळे झोपायला जातील त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना त्यामध्ये तूप, तेल, मीठ टाकायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिळा भात असेल किंवा तुमच्या जेवणामध्ये उरलेला भात असेल तर तो चुकून पण घ्यायचा नाही. एक चांगला आपल्याला वाटीभर भात शिजवायचा आहे, अळणी भात. त्यानंतर हा भात जो आहे तर तो तुम्हाला एका पत्रावरी पत्रावळीवरती किंवा एका द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे. एखाद्या द्रोणमध्ये असेल तर द्रोणमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय ठेवू करू शकता. या भातावरून आपल्याला दोन तीन चमचे दही घालायचं आहे भातावर आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे जिथे तुम्हाला पाहायचं आहे आणि एक ग्लास पा भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे. आता दक्षिण दिशेला हा वाटीभर दही भात आणि एक ग्लास पाणी भरून तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांचे तुम्हाला नावं माहीत असतील त्यांची नावं घ्यायची आहेत. पितरांची नावं तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तुमचं काही चुकलं असेल तर क्षमा याचना करायची. यापुढे आम्ही तुमची सेवा करू, तुम्हाला विसरणार नाही अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर बघा, कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचे नामस्मरण करून दर्शन घ्यायचं आहे. यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला तो चिटकवायचा म्हणजे टच करायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये जर लहान मुलं असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा, सांगितलेलं ऐकत नसतील, वाईट व्यसनी मुलं असतील, लग्नविवाह योग्य जुळून येत नसेल किंवा घरातल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे. घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही हा दहीभात उतरून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला हा दहीभात उतरवायचा आहे. त्यानंतर हा दहीभात आपल्याला आपल्या घरात अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. रात्रीच्या वेळी अंघोळीच्या बाथरूममध्ये कुणीही जात नाही, त्यामुळे तिथे कुठे जर जागा असेल तर तिथे हा दहीभात आपल्याला रात्रभर तसाच ठेवायचा. जर तुम्ही अंघोळीचं बाथरूम वापरत असाल रात्रीचं तर खिडकीमध्ये एखा किंवा एखादं भांडं तुम्ही पालथं घालून त्यावरती दहीभात ठेवू शकता. रात्रभर हा दहीभात तसाच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील एखाद्या सदस्याने लवकर उठायचं. उठल्यानंतर तो दहीभात आणि ते पाणी जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं. तो दहीभात जो आहे तर तो तुमच्या आजूबाजूला जिथे कुत्रं पक्षी येऊन खातेल अशा ठिकाणी तुम्हाला तो दहीभात टाकायचा आहे. कोणी ओलांडल अशा ठिकाणी टाकायचा नाही. त्यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. आंघोळ करून तुमची जी कामं आहेत ते तुम्हाला करायची आहेत. पण उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही. जेव्हा दही भात हा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर ठेवणार आहात त्यावेळेस पण देखील बोलायचं नाही.
मागे वळून बघायचं नाही, सरळ तुम्हाला घरी येऊन आंघोळीला जायचं आहे. असा हा छोटासा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. हा उपाय केल्यानं प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन तुमच्यावरती पितृप्रसन्न होतील. तर बघा, तुम्हाला पितृप्रसन्न होऊन सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. घरातील सर्व अडचणी, दोष, इडापिडा, नजरबाधा हे कायमची दूर होईल. त्याबरोबरच या दिवशी पितृदोष दूर हो करण्यासाठी गरुड पुराणाचे सुद्धा पठण करू शकतात. गरुड पुराणाचे पठण केले तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते. तसेच कार्तिक अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. तुळशीच्या कृपेने अनेक संकटे दूर होतात. कुटुंबामध्ये धन, सुख आणि समृद्धी येते. तर असे हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.